पुरुषांनी पचन वाढवण्यासाठी त्यांच्या आहारामध्ये आले, हळद, मिरे यांसारख्या गरम मसाल्याच्या पदार्थांचा वापर करावा. त्यांनी पचन प्रक्रिया सुधारायला मदत होते. विशेषतः जर पचन प्रक्रिया ही तुमच्या साधारणतः वयोवृद्ध व्यक्तीमध्ये पचन प्रक्रिया पुरुषांमध्ये कमी झालेली असेल तर अशा वयोवृद्ध पुरुषांनी सुंठ आणि धन्याचं चूर्ण पाण्यात उकळून दररोज सकाळ संध्याकाळ घ्यावं. त्यांनी त्यांची पचन प्रक्रिया सुधारायला मदत होईल. बऱ्याचदा तरुण वर्गामध्ये कॉन्स्टिपेशन सारख्या तक्रारीमुळे पचन प्रक्रियेवर परिणाम झालेला असतो, तर त्या व्यक्तींनी रात्री झोपताना गरम दूध आणि तूप घेतल्याने त्यांचं कॉन्स्टिपेशन रिलीव्ह व्हायला आणि पचन प्रक्रिया सुधारायला मदत होऊ शकेल. इन जनरल भूक न लागणं, वारंवार अजीर्ण होणं यासारख्या तक्रारींकरता पुरुषांनी हिंगवाष्टक चूर्ण किंवा भास्कर लवण चूर्ण याचं सेवन नियमित करावं. रात्री झोपताना त्रिफळ चूर्ण नियमित घेतल्यामुळे पोट साफ राहतं आणि पचन प्रक्रियेला चालना मिळते. जेवणामध्ये तुपाचा वापर पुरुषांनी करावा, त्यांनी त्यांच्या पचन प्रक्रियेला चालना मिळेल.